तर आई धाकात कसं ठेवणार त्यांना? शाल्वी म्हणते. मग तर काय, बायकांचा जन्मसिद्ध हक्क आहे तो. मला नाही शक्य होणार सागर सरांना धाकात ठेवायचं. विचार करून पुन्हा एकदा हसली ती. करायचं मग शक्य. खरं तेच बोलत आहेत अलका. <clears throat> हेच धडे दिले होते मी माझ्या सुनेला. जानकीबाईंनीही हसून दुजोरा दिला. काय झालं? कसली शाळा सुरू आहे? कोण कुठले धडे देत आहे? अंबर रेडी होऊन खाली आला तेव्हा यांचं बोलणं त्याच्या कानावर पडलं. मी देत आहे धडे. मी सांगते अलकांना की त्यांच्या सुनेला नवऱ्याला मुठीत कसं ठेवायचं याच्या टिप्स दे म्हणून. आजीच्या बोलण्यावर तो हसला. आपल्या घरी म्हणजे कारभारच उलटा. सासू सुनांच्या तीन तीन पिढ्या हजर आहेत. भांडण व्हावी म्हटलं तर तुम्ही तिघी आपल्या एकाच गटात. फूट पाडणं म्हणजे शक्यच नाही. आणि ह्या असल्या टिप्स वहिनीला देऊन काहीही उपयोग नाही. का रे? का म्हणजे? ती अजूनही सागर सर म्हणते भाईला. तेव्हाही काय सरांना धाकात ठेवणार शक्यच नाही. त्यांचं बोलणं सुरू असताना अशोकरावही आलेत. दामू, कुठली मंडळी आली होती रे काल बंगल्यावर? साहेब, किसनवाडीचे शेतकरी होते. सागर दादांकडे काम काम होतं त्यांचं. भेटलेत का मग ते सागरला? हो भेटलेत. सागरदादांनी ऐकून घेतलं त्यांचं, मग गेले. हा पोरगा इथे असला ना की अगदी रात्रीपर्यंत पाठ सुटत नाही याची कामापासून, अलका म्हणाल्या. आई, काम भाईची नाही, भाई कामाची पाठ सोडत नाही असं म्हण हवं तर. ते बोलत असताना सागरही रेडी होऊन खाली आला. कोण कुणाची पाठ सोडत नाही? मी वहिनीला सांगत होतो जसं तू कामाची पाठ सोडत नाहीस तसं तिनेही तुझी पाठ सोडायची नाही. अंबर म्हणाला तसं सागरने शाल्वीकडे पाहिलं. तिने बिचारीने तर मान खालीच घातली. अलका आणि जानकी मात्र गालातल्या गालात ह हसत होत्या. अशोकरावांना कसला मुद्दा सुरू आहे याची कल्पना नव्हती. त्यामुळे ते काय झालं म्हणून या सगळ्याकडे पाहत होते. आई आणि आजी मिळून टिप्स देत होते आपल्या सुनेला, कसं भाईला धाकात ठेवायचं. म्हणून म्हटलं की मी तो इथे असला म्हणजे वहिनीने त्याची पाठ सोडायची नाही, धाक ठेवायला मदत होईल. त्यावर सागर हलकसं हसला. त्याची रिॲक्शन अपेक्षित होतीच. शाल्वीला तर काय बोलावं कळलं नाही. तिने पुढचं बोलणं टाळलं. नाश्त्याची प्लेट त्याच्यासमोर ठेवली. चहा <clears throat> तिच्याकडे पाहत त्याने म्हटलं, ते संपवलं की देते. चहाचा कप ओठांना लागला की प्लेटमधला नाश्ताही संपणार नाही तिला माहीत होतं. पाहिलं, असा गोड ठेवावा लागतो अशा अर्थाने अलकांनी अंबरकडे पाहिलं. त्यानेही मान हलवली.
नंदिनीला विसरून शाल्वीला आपला भाई स्वीकारतोय आहे, त्यांच्यातल्या नातं स्वीकारतोय याचं अंबरलाही समाधान होतं. नाश्ता करताना सागरला फोन आला. काम झालं? फोन कानाला लावून त्याने तेवढंच विचारलं. हो साहेब, आज संध्याकाळपर्यंत नोटीस जाईल त्याला. ठीक आहे. बोलून त्याने फोन ठेवला. त्यांचा नाश्ता सुरू होता तेवढ्यात साळवी झाले. साळवी काका, नाश्ता वाढू तुम्हाला? त्यांना पाहून शाल्वीने लगेचच विचारलं. नको बेटा, करूनच आलोय. Good morning Dadasaheb. Good morning Salvi. या बसा, चहा तरी घ्या. म्हणून चहा घ्यायला ते डायनिंग टेबलवर बसले. सागर दादा, त्यांनी सूचकपणे सागरकडे पाहिलं. हो, कळलं, आत्ताच फोन आलेला. बोलताना त्याच्या चेहऱ्यावर कुठलेच एक्सप्रेशन नव्हते. प्रभाकर अशोकरावांना अंदाज आलेला. त्यांचं बोलणं झालं होतं तसं. नाश्ता करताना थोडाफार राजकारणाचा आणि बाकीच्या गोष्टी झाल्या आणि नंतर सागर त्याच्या कामाला निघून गेला. दोन उद्घाटन समारंभ आणि दोन ठिकाणी गावकऱ्यांसोबतच्या मीटिंग्स होत्या. श्वास घ्यायलाही फुरसत नव्हती. तो निघताना जमलं तर जेवण वेळेत करा हे सांगायला मात्र शाल्वी विसरली नाही. त्याने हो मध्ये मान हलवली. तिची काळजी म्हणजे तिचं प्रेम त्याला माहीत होतं. शाल्वी ही अंबरसोबत फॅक्टरीला गेली. तिच्या बाबांचं घर ती महिलांच्या रात्रीच्या शिक्षण वर्गासाठी वापरणार होती. तिच्या त्या निर्णयाचं सगळ्यांनी कौतुकच केलं. दुपारनंतर आज ती तिच्या मैत्रिणींना भेटायला जाणार होती. त्या सगळ्यांची मीटिंग ठेवलेली तिने. प्रत्येकाच्या कल्पना, आयडियाज सगळं ऐकून घ्यायचं होतं. कुठे कुठे आपण कशी कशी मदत करू शकतो याचा एक आराखडा तयार करायचा होता. शिवाय सध्या आजूबाजूच्या गावामध्ये असणारे प्रॉब्लेम्स, त्याच्यावरचे सोल्युशन याचाही एक फायनल ड्राफ्ट बनवायचा होता. अंगणवाडी सेविकांसोबतही एक मीटिंग घ्यायची होती. हे सगळं तयार करून तिला अंकुशला कळवायचं होतं. अशोकरावांनी शाल्वीला अंकुशसोबत काम करण्याबाबत, त्याला मदत करण्याबाबत पौरसाहेबांच्या कानावरही घातलेलं. रूममध्ये आल्यावर त्यांनी पौरसाहेबांचा पौरसाहेबांना फोन केला. उद्या उगाचच मोहित्यांनी सुनेलाही राजकारणात उतरवलंय. परिवारवाद हे असली चर्चा नको होती त्यांना. विरोधक कुठल्याही गोष्टीला कुठलाही रंग लावू शकतात. आधीच सागर आणि शाल्वीच्या लग्नाबाबत खोदण्याचं काम झालं होतं. असं अचानक कसं लग्न केलं? या मुलीने तर आशुतोष घोरपडेच्या विरोधात तक्रार केली होती. ही तर फक्त त्याच्या ऑफिसमध्ये काम करणारी एम्प्लॉय होती. मग तिच्याशीच कसं लग्न केलं? मोहित्याचं आणि घोरपड घोरपडे यांचं वैर यामागचं कारण आहे.
का वगैरेसुद्धा चर्चा रंगल्या पण अशोकरावांनी आपलं वजन वापरून या सगळ्या चर्चांना केराची टोपली दाखवली होती. सागरचा राजकारणातला प्रवेशही त्यांची इच्छा असली की तरी तो त्यांची तो त्यांचा मुलगा होता म्हणून त्याला तिकीट द्यावा हे त्यांनी कधीच म्हटलं नव्हतं. त्याच्या ते त्याच्यात ते सगळे गुण होते म्हणून त्याने राजकारणात प्रवेश करावा हे त्यांना वाटायचं आणि तसंही ती मागणी पक्षाकडून होती आणि मुख्य म्हणजे पौरसाहेबांचा मोठा पाठिंबा होता त्याला. तुम्ही कशाला काळजी करतायत अशोकराव? असं काही म्हणणार नाही आणि म्हटलंच तर आपण नाही उत्तर द्यायची, दुर्लक्ष करायचं. प्रत्येक भुंकणाऱ्या कुत्र्याला जर वळून उत्तर द्यायला सुरुवात केली तर काम कसं व्हायचं? तसं नाही पौरसाहेब, पण उगाचच तिच्या कामात अडथळा नको. तिचा उत्साह कमी व्हायचा असल्या काही बातम्या कानावर आल्या तर. आधीच काय घडलं आहे आणि तिने काय फेस केलं आहे तुम्हाला माहीत आहे. सागरसाठीही नसते प्रश्न नको उभे राहायला. तसं तसंही अंकुशचं नाव सागरने पुढे केले अशी चर्चा आहे अजूनही. अशोकराव विरोधक आणि हितशत्रू बोलणारच. काहीही झालं तरी आपल्या विरोधात तोंड उघडण्याचं काम त्यांचं. आपण आरती जरी म्हटली तरी ही लोक त्याला शिव्यांचीच लाखोकीच गायली म्हणायला कमी करणार नाहीत. आणि शाल्वी शाल्वीचं म्हणाल तर पोरगी धडाडीची आहे. <clears throat> गरज पडली तर ती स्वतः उत्तर देईल. परिस्थिती माणसाला बळकट बनवते. दीक्षित होते त्या दिवशी अंकुशसोबत. खूप कौतुक करत होते तिचं. आमचा पाठिंबा आहे तिच्या कामाला. तसंही समोरच्या कुठल्या मोठ्या शक्यतेचीही सुरुवात असेल कदाचित तर होऊ द्या. बाकी आमचे लक्ष आहेच. अशोकरावांना पौरसाहेबांच्या बोलण्याचा रोख कळला. त्यामुळे त्यांनी पुढे काही म्हटलं नाही. वेळेनुसार वेळेनुसार निर्णय घेता येईल म्हणून ते शांत राहिले त्या विषयावर. बरं, आणखीन एक बोलायचं होतं, तुमची हरकत नसेल तर. बोला ना पौरसाहेब. तुम्हाला परवानगीची काय गरज? फोनवरून आलेला. ज्येष्ठ नेत्यांची एक राष्ट्रीय स्तरावरची कार्यकारिणी स्थापन होत आहे. त्यात तुमच्या नावाचा समावेश व्हावा अशी इच्छा आहे पक्षश्रेष्ठींची. जास्त दगदग नसेल तुम्हाला. बघा म्हणजे शक्य असेल तर. होच म्हणा. तुमच्या अनुभवाची आणि मार्गदर्शनाची गरज आहे पक्षाला. पौरसाहेब, राजकारण, जनसंपर्क आणि जनसेवा माझा श्वास आहे. तुम्हाला माहितीच आहे. एवढे वर्ष या सगळ्यांमध्ये राहून आयुष्याचा अविभाज्य भाग बनलेला आहे हे सगळं. असं अलिप्त राहताना मलाही त्रासच होतो. पण सागर हल्ली खूपच काळजी काळजीने वागतोय, त्यामुळे एकदा त्याच्याशी बोलून कळवतो.
तुमच्यापासून काय लपवताय? एक फोन आम्हालाही आलेला. पण हे सगळं कशासाठी आहे हे तुम्हालाही माहीत आहे. मला केंद्रात पाठवून राज्यातल्या कामावर अंकुश ठेवायचा त्यांचा विचार असेल. तसं तसं नाही होणार माझ्याने. हो, कल्पना आहे आम्हाला. एक वेळ आम्ही तुमच्या प्रस्तावाला हो म्हणू, पण हे सुद्धा तेवढेच खरं आहे की सागरच्या कामात आम्ही ढवळाढवळ करणार नाही. तिथे असलो तरी गरज पडली म्हणून सागरचे हात धरू वगैरे काहीही होणार नाही आमच्याने. आजचा भाग इथे संपला. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.